तर मित्रांनो, आज आपण सफर करूया रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली शहराची. तर हे आहे दापोलीचं ST stand आणि शेजारीच आहे दापोलीचं बस डेपो आणि ST stand समोरच आहे हे दापोलीचं रिक्षा स्टँड. रिक्षा स्टँड शेजारूनच हा मंडणगड मुंबईकडे जाणारा रस्ता आणि या बाजूला हर्णे बंदराकडे जाणारा रस्ता. दापोली ST स्टँडच्या मागच्या बाजूला असणारं हे दापोलीचं सुप्रसिद्ध आझाद मैदान आणि हे आहे बॅडमिंटन कोर्ट. मंडणगड रस्त्यावर असणारं हे दापोलीचं मच्छी मार्केट. येथे विविध प्रकारची ओली मच्छी तसेच सुकी मच्छी देखील उपलब्ध आहे. ST stand शेजारून हर्णेकडे जाणाऱ्या रस्त्यावर हे आहे दापोलीचं धान्य गोडाऊन. थोड्या अंतरावर हे आहे दापोलीचं न्यायालय कोर्ट आणि कोर्टाच्या समोरच आहे हे दापोलीचं उपजिल्हा रुग्णालय. त्यातून थोड्या अंतरावर असणारे हे दापोलीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आणि हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. आंबेडकर चौकात हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. दाभोळ रस्त्यावर असणारं हे दापोलीचं अल्फ्रेड गॅडनी हायस्कूल आणि हे आहे दापोलीचं सुप्रसिद्ध डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ.